घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये ऋषिकेशच्या कंपनीचा अगदी छान पद्धतीने चालू असतो कार्यक्रम आणि ऋषिकेशची कंपनी एकदम टॉपला जात असते. ऋषिकेशच्या या कंपनीमध्ये त्याचं जे ॲप असतं, त्याचबरोबर त्याचे टेंडर हे सगळं अगदी पद्धतशीररित्या चालू असतं. त्यामुळे ऋषिकेशची दि कंपनी दिवसेंदिवस प्रगती करत असते. ऋषिकेशच्या कंपनीमध्ये दिवसेंदिवस प्रगती होत चाललेली असते आणि ऋषिकेशच्या कंपनीची बातमी पेपरमध्ये आलेली असते. जानकी ऋषिकेशला सांगत असते, ज्याप्रमाणे आपल्या कंपनीची दिवसेंदिवस प्रगती होत चाललेली आहे, तर मला असं वाटते की या सगळ्यामध्ये आपल्या सुमित्रा एंटरप्रायझेस या कंपनीला काही नुकसान तर नाही ना होणार? यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी, सगळ्यांचा विचार करणं आता सोडून दे, बस झालं. या सगळ्यामध्ये विचार करता करता तुला दरवेळेला या सगळ्यांनी गृहीत धरण्याचंच काम केलंय आणि त्यामुळे आता हे सग सोडून दे. जानकी सांगते, आपल्या कंपनीचं नाव बघा, सगळीकडे हे झालंय आणि आपल्या कंपनीमध्ये आपल्याला पार्टनरसुद्धा आलेले आहेत. त्यामुळे आपल्याला ऑफिशियली आपली कंपनी आता छापता येईल आणि त्याचबरोबर ऑफिशियली आपल्या कंपनीसोबत आपल्याला आता एक इमारतसुद्धा मिळेल, जर आपल्याला पार्टनर मिळालं तर. यावरती ऋषिकेश म्हणतो, या सगळ्यामध्ये तुझी साथ मला मोलाची आहे. तू जे म्हणशील ना किंवा तू जे सजेशन देशील त्याच्या पलीकडे मी कधीही जाणार नाही. असं म्हणत ऋषिकेश जानकीला या सगळ्यामध्ये काय करायचं किंवा या सगळ्या प्रकरणासोबत कसं निस्तरायचं या सगळ्याचा आता विचार घेत असतो. जानकीच्या डोक्यामध्ये काही गोष्टी ठरलेल्या असतात. तिला या सगळ्यामध्ये फक्त आता आपल्याच कंपनीला नाही तर त्याच्यासोबत सुमित्रा एंटरप्रायझेस यासुद्धा कंपनीला पुढे घेऊन जायचं असतं. पण त्यावरती ऋषिकेश तयार नसतो. ऋषिकेश सांगत असतो, इतर कोणत्याही कंपनीसोबत मी टायअप करीन पण सुमित्रा एंटरप्रायझेससोबत नाही करू शकत. यावरती जानकी म्हणते, असं करू नका. जर आपण एक कंपनी हे करण्याच्या नादामध्ये दुसरी कंपनी जर का आपण वाचवायला बघितलं तर नक्कीच मला वाटते की आपण त्यालासुद्धा हे करायला पाहिजे. एक कंपनीसाठी दुसरी कंपनी. ऋषिकेश म्हणतो, बास झालं जानकी, पुन्हा मला या सगळ्यामध्ये काहीही बोलायचं नाही आहे. आता माझ्या कंपनीची मोठी इमारत उभी राहणार आणि आता जानकी एंटरप्रायझेसची मालकीण जानकी एंटरप्रायझेसमध्ये थ तोऱ्यात बसणार आहे. त्या ऐश्वर्याचं पडलेलं थोबाड मला बघायचं आहे. इकडे जिकडे जानकी एंटरप्रायझेसची भरभराट होत असते त्यावेळेस सौमित्र इकडे जानकीकडे येतो आणि जानकीला सांगायला लागतो, जानकी वहिनी, आता सुमित्रा एंटरप्रायझेस या कंपनीला बुडण्यापासून तूच वाचवू शकतेस. यावरती जानकी सांगायला लागते, काय झालं? यावरती आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, वहिनी, ह्या ऐश्वर्याने कामगारांचे पगार थकवलेले आहेत. ऐश्वर्याने पगार थकवल्यामुळे कामगार काम सोडून चाललेले आहेत आणि यावरती सगळे कामगार जानकी एंटरप्रायझेसमध्ये यायला लागलेले आहेत. ते जानकी एंटरप्रायझेसमध्ये येऊ दे, त्याचं मला टेन्शन नाही आहे, पण तिकडे ऐश्वर्याच्या मूर्खपणामुळे आपली वडिलोपार्जित जी कंपनी आहे ना ती पूर्णपणे बुडाला चाललेली आहे. अजून सारंगनी काय घोटाळे केलेत मला खरंच माहीत नाही आहे, पण आपल्या कंपनीच्या लोकांना पगार नसल्यामुळे त्यांच्यामध्ये नाराजी आहे. आणि आता कंपनीचा जो कोणी टीम लीडर आहे ना तो तर या सगळ्यामध्ये आता सगळ्यांना तुम्ही कंपनीत जाऊ नका हे सगळं सांगत आहे. मला तर असं वाटतंय हा टीम लीडर किंवा जो युनियन लीडर आहे ना हा सुद्धा सयाजीरावांना मॅनेज झालेला आहे आणि ते आपली कंपनी बहुतेक बंद पाडून स्वतः खरेदी करण्याचा विचार करतायत. जानकी म्हणते, मी या विषयावरती यांच्याशी बोलले आपल्या जानकी एंटरप्रायझेससोबत सुमित्रा एंटरप्रायझेसचं टायअपबद्दल, पण सगळ्यात महत्त्वाचं हे तयार होणार नाहीत आणि दुसरं म्हणजे ऐश्वर्या आणि सारंग भाऊजीसुद्धा या गोष्टीला तयार होतील असं मला वाटत नाही आहे. यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, तू काळजी करू नकोस, मी या सगळ्या संदर्भात आईसोबत बोलतो. आईसोबत बोलून जे काही करता येईल ना त्या गोष्टी मी नक्कीच करीन, पण पण तू या सगळ्यामध्ये माझी साथ दे. यावरती जानकी सांगायला लागते, ठीक आहे, मी बोलून बघते पुन्हा यांच्याशी. तोपर्यंत इकडे पोलीस ऋषिकेशला भेटायला आलेले असतात. ते ऋषिकेशला सांगायला लागतात की तुमच्या सुमित्रा एंटरप्रायझेस या कंपनीच्या कडून आम्हाला आता काही असं गोष्टी कळलेल्या आहेत की तिथे इल्लीगल काहीतरी काम होतंय. तर ऋषिकेश म्हणतो, पण सुमित्रा एंटरप्रायझेसशी माझा काही संबंध नाही आहे. पोलीस सांगायला लागतात, हे बघा, तुम्ही वर्षानुवर्ष या सुमित्रा एंटरप्रायझेसचं हे सगळं काम बघताय, पण तिथल्या टीम म्हणजे जे युनियन लीडर आहेत ना त्या युनियन लीडरकडून काहीतरी इल्लीगल कामं होत आहेत, कंपनीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये इल्लीगल काहीतरी कामं होत आहेत हे आम्हाला समजले. तर आम्ही सारंग रणदिवे यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, पण ऐश्वर्या रणदिवे यांनी आम्हाला त्यांच्यापर्यंत पोहोचू दिलं नाही आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये त्यांच्यापर्यंत पोहोचता नाही आलं. जर तुम्ही त्यांच्याशी पोहोचून बोलून काही करू शकलात तर, नाहीतर तुमच्या वडिलांचं आत्तापर्यंत जपून ठेवलेलं सगळ्या सगळ्या गोष्टी आता याच्यामध्ये पूर्णपणे हे होतील. असं म्हटल्यावरती मग मात्र ऋषिकेश आता काहीच बोलत नाही आणि इकडे सौमित्राला जानकी घडलेला प्रकार सांगते. सौमित्राला ती सांगते, कोणीतरी युनियन लीडर या सगळ्यामध्ये आपल्या कंपनीच्या विरोधात काहीतरी कारस्थान करतोय. पोलिसांचा डाऊट आहे की ते सयाजीरावांचा माणूस असू शकतो, तर आपल्याला या सगळ्यामध्ये काहीतरी करायलाच पाहिजे. यामुळे आता मात्र इकडे लगेचच आता सौमित्र आपले सोर्सेस कामाला लावून त्या युनियन लीडरला पकडतो. युनियन लीडरला पकडल्यावरती तो त्याला सांगायला लागतो, बोल.
तुला कोणी सांगितलंय हे सगळं करण्यासाठी? मला खरंच कळत नाहीये, तू सयाजीरावांचा माणूस आहेस की आपल्या कंपनीतल्या लोकांच्या भल्याचा विचार करतोयस? अरे तुला साधी गोष्ट कळत नाहीये, जर ही कंपनी तू बुडवण्याचा प्रयत्न केलास तर या सगळ्यामध्ये तू सुद्धा, तुझी पोरंसुद्धा, ज्याची या कंपनीवरती हे आहे ती सुद्धा बाराच्या भावात जातील ना. तुला कळतंय का किती मोठं चुकीचं काम तू करतोयस ते? यावरती तो आता ततपप करायला लागतो. तोपर्यंत ऋषिकेश इकडे कामाला लागलेला असतो आणि कंपनीमध्ये होणाऱ्या इल्लिगल गोष्टींची सगळी माहिती घ्यायला लागतो. आता मात्र त्याला पकडून इकडे सु आता इकडे सारंगच्या समोर आणलं जातं. सारंगच्या समोर आणल्यावरती सारंगला या सगळ्यामध्ये काही गोष्टींचा पत्ताच नसतो. बायकोचा बैल बायकोच्याच यांनी चालायला लागलेला असतो. त्यावरती आता इकडे सौमित्र सांगतो, हा बघ, हा आपल्या कंपनीचा आपल्या कंपनीचा युनियन युनियन लीडर आहे हा. आणि यांनी यांनी काय केलंय माहिती आहे तुला? यांनी या सगळ्यामध्ये आपल्याला आपल्याला पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचं जे काही काम आहे ना ते यांनी केलेलं आहे. आपल्या कंपनीमध्ये इल्लिगल धंदे चालत आहेत, तुला माहिती आहे? तू झोपा काढतोयस? कंपनीच्या पगार लोकांचा मा कामगारांचा पगार नाही, कंपनी सोडून ते चाललेत. तुला या गोष्टी कळतायत? असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे तो पाया पडत गयावया करायला लागतो आणि तो म्हणायला लागतो, हे सगळं करण्यासाठी मला सयाजीरावांनी फोर्स केला. त्यांनी मला धमकी दिली की जर का तू हे सगळं केलं नाहीस तर तुझ्या पोराबाळांना या सगळ्यामध्ये देशोधडीला लावू आणि म्हणून मला हे सगळं काम करावं लागते. असं म्हटल्यावरती आता इकडे ऐश्वर्या कडबडते आणि ती सांगायला लागते, हा खोटं बोलतोय, हा माझ्या डॅडांना बदनाम करतोय. यावरती मग मात्र तो म्हणतो, नाही, मी बदनाम का करू? ज्या कंपनीमध्ये मी आता मी ज्या कंपनीमध्ये इथे माझं कुटुंब पोचतोय त्या कंपनीमधल्या मी याला कसं काय हे करेन किंवा माझ्या कंपनीलाच मी कसं काय हे करेन? नाही नाही, अजिबात नाही. मी खरं सांगतोय, मी खरं सांगतोय, हे सगळं सयाजीरावांनी करायला लावले. ऐश्वर्या गडबडते आणि काही नाही, याला या सगळ्यामध्ये पैसे दिलेत. त्यावर सौमित्र म्हणायला लागतो, ठीक आहे, त्याला पैसे दिले, पण कामगार सगळेच खोटं बोलतायत का? आणि कामगार खोटं बोलतायत तर या सगळ्यामध्ये तू मला एक गोष्ट सांग की कामगारांना पैसे का नाही दिले गेले? कामगारांचं का नाही आत्तापर्यंत सगळं हे फेडलं गेलं? कामगारांचे पगार का नाही योग्य वेळेत दिले गेले? असं म्हटल्यावरती सारंग बोलतो, काय कामगारांचे पगार नाही दिले गेले? मी तर लोकांकडून कर्ज काढून कामगारांचे पगार दिलेत. आता कर्जाचा विषय निघाल्यावरती मग मात्र सगळेच गडबडतात. कर्ज कुठून काढलं कर्ज? असं म्हणत सौमित्र आता सारंगकडे पाहायला लागतो आणि आता या सगळ्यामध्ये त्या सगळ्यामध्ये तो म्हणायला लागतो, कर्ज कुठून काढलंस, बोल लवकर. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे पूर्णपणे सारंग गडबडतो आणि तो सांगतो, मी कर्ज काढलेलं आहे, पण ते कर्ज काढून मी सगळ्या कामगारांचे पैसे दिले होते ऐश्वर्या, तुम्हाला तर मी पैसे देण्यासाठी कामगारांचे दिले होते. आणि हा टीम युनियन लीडर काय सांगतोय की त्याला सयाजीरावांनी ही कंपनी बंद करायला सांगितले, आपल्या इथे इल्लिगल हे सगळं चालतं, मला तर काही कळतच नाही असं म्हणत असं म्हणत या सगळ्यामध्ये आता मात्र त्याने पूर्णपणे नेस्तनाबूत झालेला असतो सारंग. सुमित्राला तर धक्क्यावरती धक्क्या बसतात आणि ती म्हणते, सारंग काय केलंस, कर्ज कशावरती काढलंस तू? यावरती सारंग सांगतो, मी आपलं घर गहाण ठेवलंय. आता मात्र या सगळ्यामध्ये खूपच सुमित्राला धक्का बसतो. सुमित्रा गडबडते आणि सुमित्रा म्हणते, कसं काय तू घर कसं काय गहाण ठेवू शकतोस? आता मात्र सारंग म्हणायला लागतो, कारण कारण या सगळ्यामध्ये घर माझ्या नावावरती आहे. ऐश्वर्या म्हणते, हो. आता मात्र इकडे सुमित्रा म्हणते, घर तुझ्या नावावरती असलं तरी सुद्धा तू ते मला विचारल्याशिवाय गहाण कसं टाकलंस? आता असं म्हटल्यावरती सारंग म्हणतो, कामगारांचे कामगारांचं मी हे देण्यासाठी, पगार देण्यासाठी घर गहाण टाकलं, कारण आपली कंपनी बुडत होती. ऋषिकेश दादांनी या सगळ्यामध्ये माझी कंपनी बुडवली. यावरती आता चिडलेला सौमित्र म्हणतो, काय झालं, ऋषिकेश दादाचं नाव घेतेस? असं म्हटल्यावरती तो चिडतो आणि तुझ्या बायकोने तुझ्या बायकोने हे सगळं केलंय, तिला जाब विचार. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या म्हणायला लागते, माझ्यावरती ओरडायची काहीही गरज नाहीये. यावरती सौमित्र म्हणतो, तुझ्यावरती ओरडायचे नाही, तुला आता पोलिसात देण्याची वेळ आलेली आहे. असं म्हटल्यावरती आता मात्र इकडे ऐश्वर्या गडबडते आणि आता ऐश्वर्या पूर्णपणे एक्सपोज झालेली असते. त्याच वेळेला ऋषिकेश त्या आता माणसाला घेऊन येतो आणि ऋषिकेश सांगायला लागतो, घ्या सुमित्रा रणदिवे, हा तुमचा आपल्या कंपनीचा सुमित्रा एंटरप्राइजेसचा युनियन लीडर. यांनी तुम्हाला जे सांगितलं ना ते सगळं सयाजीनी करायला सांगितलं, हे त्यांनी कबूल केलं असलं तरी माझ्याकडे यांचे पुरावे आहेत. सयाजीने याला फोन केला होता, याचे फोन कॉल्स बघा, याचे फोन कॉल्स बघा आणि त्याच्या फोन कॉल्समध्ये सयाजी आणि ऐश्वर्याचे किती कॉल आलेत ते बघा. मग जर का सयाजीराव आणि ऐश्वर्या यांनी कंपनी बर्बाद करायचं ठरवलंय, यांनी घर गहाण टाकायचं ठरवलंय, तर घराला लागलेली वाळवी आता बाहेर काढणार की घरच्या सुनेला आणि मुलाला तुम्ही घराबाहेर काढणार? असं म्हणत ऋषिकेशने कंपनी आणि घर हे दोन्हीही गोष्टी आता कशा ऐश्वर्याने विकून खाल्ल्या या गोष्टी समोर आणल्यावरती सुमित्राला जबरदस्त धक्का बसलेला आहे. आता सुमित्राला या धक्क्यामधून सावरण्यासाठी कोण मदत करणार किंवा जे काही सुमित्राने ठरवलेलं आहे त्या सगळ्यामध्ये आता सुमित्रा हे सगळं कसं काय निस्तरणार, काय शिक्षा सारंग आणि ऐश्वर्या देणार, पाहणं रंजक.